घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आपल्या इथे एक आता वनस्पती पशी आलेला आहेत. या वनस्पतीची ओळख करून घ्या. आपण एक आता ही बघा असे पान आहेत. हिला काही ठिकाणी खापरकुटी म्हणतात आणि पुनर्नवा म्हणतात, काही ठिकाणी गोटोळी म्हणतात. ह्या वनस्पतीचे आता पाऊस पडल्यानंतर उगून आलेले. ह्या वनस्पतीचा माऊली इतका वापर आहे, ज्याचा आता कोरोनाच्या काळात ज्या माणसाचे काही काही माणसाले काही बी आजार होऊन लकवा, पॅरालेक्स असे बरेच आजार व्हायला लागलेत, त्या माणसाने ह्याची पानाची भाजी करून खावा. जी काय इंजेक्शनाचा काय दुष्परिणाम जरी असला कोरोनाच्या तरी ही क्लिअर करायला मदत करणार आहे. हिला बघा काही ठिकाणी खापरकुटी आणि गोटोळे आणि पुनर्नवातले काही जात म्हणतात, पण पुनर्नवा नसून ही ही पांढरा वसू आहे, पांढरा वसू बी म्हणतात. आता हे रात्रीच्याला असल्याच्या वनात तुम्हाला ह्याचे फुलं दिसणार, तर ह्याचे पांढरे फुलं असतात बघा. तर ही बघा पांढरा वसू बी म्हणतात काही ठिकाणी. आणि ह्याचा जर तुम्ही काढा करून घेता, अगर ह्याचा रोज मुठभर भाजी करून जर चावून खाताय तर तुमच्या शरीरातली काही इनाकरण जे काही गडबड चाललेली आहे, काहीच कुठल्या औषधानं जागेवर येणार आहे, तर ही तुम्हाला खापरकुटीचे काम करणार आहे आणि शरीर एकदम लिव्हर, किडन्या, फुफ्फुस सगळं काम चांगलं करणार आहे. आणि काही कुठला अडथळा असला तरी ते क्लिअर होणार आहे, परत नवीनच काम चालू होणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.